चिकन. आता आपण चिरा मारूया. ह्या झाल्यात आपल्या आत्ता चिरा मारून. हा आपला घरगुती बनवलेला मसाला, मिर्च पावडर आणि हा घरगुती बनवलेला चिखलरानचा मसाला, तेल, दही, लिंबू. आता आपण मसाला लावूया. चिखलरान, चिखलरान
नाही, आता उद्धव थोडं पाणी त्यातलंच
झाले बरं का 3 तास. धर रे गोंडळ, चल पाट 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 गोंडळ. चला आता मंडळी पुढे. आता आपला चिकनचा किल्ला तयार झाला.
बरं मी स्वप्नील गायला पाणी पाजून येऊ का?
लवकर ये, चिकन संपलं तर काय बोलायचं नाही परत.
नाही, लगेच येतो.
जा.
चला झाला आता पाऊण तास, बघूया आपलं आता कसं झालंय चिखल रान. हा हा वास तर मस्त येतोय. हा मंडळी, हे झाले आपले चिखल रान चालू.
थांब थांब थांब, गडबड करू नकोस तू जरा.
अरे
हे आली तुपाची वाटी, ही थोडीशी कोथमीर, हा लिंबू.
अरे वा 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 वा. स्वप्नील,
आता झाला आपला चिखल रान.
वा मंडळी, शेतामध्ये असलं चिकन रान पाहिलंय, पण चिखल रान स्वप्नील आणि कुणाल आणि ग्रुपने हे बनवलेलं आहे चिखल रान. स्वप्नील, कधीपासून सुरुवात केली याची?
सुरुवात तर मी अजून केलेली नाही, मी फक्त आपल्या मित्रांनो करता वगैरे आले तर मी बनवून देतो. मी आपली सध्या चिकन थाळी चालू आहे, चहा चालू आहे, त्याच्यामुळे मला कामगार कमी आहे, त्याच्यामुळे सध्या मी थांबलोय.
सिटीमधल्या लोकांना हे अप्रूपच आहे, हे सगळं युनिक आहे सगळं तुझी पद्धती.
हो.
पाहूनच मंडळी तोंडात पाणी सुटतंय. आणि मला सांगू, जर कोणाला खायचं असेल तर कुठे यायचं?
आपलं तंदूर चहा आणि मटका पार्टी आपलं माहितीच आहे आपल्या सगळ्यांना. पुरंदर तालुक्यात चांबळी गावात, सासवड बोपदेव रोडवर चांबळी गावात आहे आपलं चालू.
आणि जर कोणाला खायचं असेल तर ऑर्डर द्यावी लागेल की देऊन डायरेक्ट खाऊ शकतात?
नाही नाही, पहिले आपलं कारण कामगार कमी, त्याच्यामुळे ऑर्डर दिल्याशिवाय मी बनवायला घेतच नाही. आपलं ताजं ताजं बनवून देतो मी. जर तुम्हाला जर हाताने बनवायचं असेल तर तुम्हाला वेगळं काय अजून करायचं असेल स्वयंपाक वगैरे हाताने, तर तुम्ही आपल्या शेतात येऊन बनवू शकता.
मस्त आपल्यासमोर चिखल रान सोबत आपल्याकडे इकडे दिलेले आहेत मस्त असं घरगुती मसाल्यामध्ये मिक्स केलेले हे रिंग ओनियन आणि सोबत आपल्याला अस्सल गावरान तूप मिळते मंडळी. तूप तर आपण टाकलेलंच आहे. त्याच्यानंतर मस्त शेतातली कोथिंबीर टाकून हे आपली थाळी तयार आहे. आता ही ट्रायल बेसवर आहे, जर कोणाला खायची असेल.
ना अजून किंमत वगैरे काही डिसाईड नाही केलेली मी, पण आपले आले तर काय याचा काय खर्च येतो काढून आपला थोडाफार प्रॉफिट काढून सांगू काय असेल ते.
तर अजून त्याची किंमत नाही डिसाईड झाली. तर ज्यावेळेस आता हा प्रायोगिक तत्वावर चालू आहे हा, तर तुम्हाला जर खाऊशी वाटलं तर तुम्ही नंबर सांग.
7066941467.
घ्या.
घ्या घ्या सगळे घ्या. आणि मस्त शिजलेलं आहे, तुटतंय पण लवकर. आणि एक चिकन रान तुम्ही 4-5 जणांचा ग्रुप सहज खाऊ शकता. ट्राय करूया. वा, 45 मिनिटं शिजव, मस्त असं जाळामध्ये तंदूर केलं पण तुफान आहे. आणि मस्त अशी तुपाची टेस्ट बेस्ट आहे. म्हणजे ट्राय करा आणि काहीतरी युनिक आहे. व्हिडिओ शेअर करा आणि आपला मराठी मुलं काहीतरी करतायत सपोर्ट करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. पण tata, bye bye, take care.